गव्य म्हणजे काय, तर गायीकडून मिळालेले पदार्थ, तर ते सर्व पवित्र पदार्थ असतात.
बरोबर.
पहिलं म्हणजे गोमय, गोमय म्हणजे शेण, त्यानंतर गोमूत्र, त्यानंतर दूध, त्यानंतर त्याच्यापासून बनणारं लोणी, तर लोणी आणि त्यानंतर त्याच्यापासून बनणारं तूप. तर हे जे पाच तत्व आहेत, ह्या पाच तत्व जी आहेत त्यांना गव्य असं म्हटलं जातं, जे गायीकडून मिळालेले पदार्थ.
हं. अच्छा, अच्छा.
आणि मग त्या गव्यातून हा साकारलेला गणपती बाप्पा, म्हणून त्याचं नाव आहे गव्य गणेश.
येस. गव्य गणेश.
हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला.
नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, आपल्या चॅनलवरती तुम्ही एक गव्य गणेश म्हणजे गाईच्या शेणापासून गणपती बाप्पा बनवतात, तर तो तुम्ही व्हिडिओ बघितला असेलच. हॅपी इको विलेजमध्ये तो मित्र प्रोजेक्ट आहे. तर मित्र, तेव्हा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बाप्पांच्या मूर्त्या कशा बनतात वगैरे ते तुम्ही बघितलं असेलच. आणि मित्र, आता त्या बाप्पांच्या मूर्त्या पूर्ण रेडी झालेल्या आहेत, कलर काम वगैरे करून, आणि आता त्यांनी विक्रीसाठी त्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर त्या मूर्त्यांचा स्टॉल रत्नागिरी मारुती मंदिर या ठिकाणी महिंद्रा शोरूमच्या समोर इकडे एक ॲलेक्सा बिल्डिंग आहे, तर तिथे या गव्य गणेश बाप्पांच्या मूर्त्यांचा स्टॉल आहे. तर त्याच स्टॉलला भेट देण्यासाठी आज आपण आलो आहोत. चला तर जाऊया गव्य गणेश बाप्पांच्या मूर्त्या पाहण्यासाठी.
हाय,
हॅलो, कसे आहात?
हॅलो, ये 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 दादा, मस्त मजेत, ये, welcome, ये ये.
नमस्कार. तर मित्रांनो, आता फायनली पोहोचलोय आपण ताईंच्या स्टॉलवरती. तर ताई, बाप्पांच्या मूर्त्या बघून एवढं मन प्रसन्न झालं आणि खूप छान कलर काम आहे बाप्पांचं, खूपच मस्त.
<laughs>
तर आता बाप्पांच्या मूर्त्या आपण सर्व बघणार आहोत, एक एक मूर्ती आपण बाप्पांची बघणारच आहोत. तर ताई, करूया सुरुवात?
येस, चालेल. ऍक्च्युली जेव्हा आपण मूर्ती बनवत होतो तेव्हा तू होतासच माझ्या बरोबर, मी तुला नेलं होतं कार्यशाळेमध्ये.
ओके, येस, नक्कीच नक्की, मी होतो. हो हो,
आणि आता त्याचं हे फायनल प्रोडक्ट काय झालेलं, आपण तेव्हा ती मूर्ती अर्ध्यापर्यंत बनवली होती, बऱ्याच गोष्टी बघितल्या, कलरिंग, पण ते फायनल टच त्याच्यामध्ये नव्हतं.
येस येस, बनवलं, बरोबर, येस, नक्की.
आता ही सगळी गोष्ट आपल्याला इथे बघायला मिळेल. इथे ये, ही आमची प्रियाताई, ती पण आपल्याबरोबर इथे असते माझ्या बरोबर संपूर्ण स्टॉल सांभाळायला, आणि ती पण आपल्याला म्हणजे सगळं काही दाखवेल.
अच्छा, नमस्कार. अच्छा अच्छा,
ये
ओ येस येस, नक्कीच.
ये दादा, ये.
हो, तर मित्र बघताय बाप्पांच्या मूर्त्या किती सुंदर सुंदर आहेत, एक नंबर. आणि खूप म्हणजे खूप ताई मस्त, एकदम मस्त.
<laughs>
तर ताई, म्हणजे आता आपण जेव्हा आपण पहिला जो व्हिडिओ बनवला तर तेव्हा मी तिथे स्वतः होतोच, आणि तेव्हा आपण पूर्ण डिटेलमध्ये म्हणजे बाप्पाची मूर्ती कशी बनते, परत कशी ती विघटित होते, म्हणजे कसं त्याचं विसर्जन वगैरे होतं ते वगैरे सगळं बघितलं होतं आपण.
हा, हो, हा, हम्म.
पण तरी पण एखाद्या बाबा आपल्या व्ह्युअर्सला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती, अजून कोणी समजा तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही काय माहिती सांगाल?
ह्या मूर्ती स्पेशली गाईच्या पवित्र गोमयापासून म्हणजे शेणापासून आणि शेतातल्या मातीपासून बनलेल्या आहेत.
मूर्तीचं विघटन किंवा विसर्जन, मूर्ती ही परत निसर्गाशी एकरूप होणं हे खूप गरजेचं असतं. आपण जेव्हा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती घेतो, जसं की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या, शाडूच्या, पेपर माचेच्या, पेपर म्हणजे कागदाच्या लगद्याच्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आपण घेऊ शकतो. तर त्याच्यामध्ये जेव्हा प्लास्टर हा प्रकार तर पूर्ण मानवनिर्मित आहे आणि पूर्ण शास्त्रात कुठल्या शास्त्राने आपल्याला प्लास्टर वापरा असं कधीच सांगितलेलं नाहीये. त्यामुळे प्लास्टरने फक्त प्रदूषण होतं आणि जेव्हा प्लास्टरची मूर्ती आपण जेव्हा पाण्यात विसर्जित करतो ती फक्त आपल्या नजरेसमोरून जाते, पण बरेच वेळा त्याचे तुकडे होतात, ती इकडे तिकडे अस्तित्व त्याचं पसरून राहतात आणि त्यामुळे पूर्णपणे बाप्पांचं आपण जेवढं कौतुक केलेलं असतं आणि बाप्पांची आपण जेवढी श्रद्धेने पूजा करतो त्या बाप्पांच्या मूर्तीचे नंतर हाल होतात.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
म्हणजे ते खरंच ते पुण्याचं काम अजिबातच नाही. त्यामुळे प्लास्टर हे 100% वापरू नये.
नाही नाही,
त्याचबरोबर शाडू माती, पेपर माचे ह्या ज्या गोष्टी असतात, आता ह्याही गोष्टी नैसर्गिक म्हणून बघितल्या जातात, पण त्याच्यामध्ये शाडू मातीमध्ये आपण कुठलं झाड उगवू शकत नाही, तो त्याला ॲश क्ले असं म्हटलं जातं. म्हणजे ती माती नंतर कडक होते, त्यामुळे जरी आपण ती विसर्जन केलं तरी सुद्धा ती म्हणजे पाण्यामध्ये विसर्जित होते असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
पण पेपर मातीची जेव्हा आपण मूर्ती घेतो तेव्हा त्या कागदाच्या बारीक तुकड्यांपासून ती मूर्ती बनलेली असते आणि जेव्हा आपण तेव्हा त्याला पाण्यात विसर्जित करतो, घरामध्ये विसर्जन केली आणि बाहेर ते टाकलं तर ठीक आहे, पण जेव्हा आपण नदीत किंवा समुद्रात असं विसर्जित करतो, तलावात विसर्जित करतो, तेव्हा तो कागद काही विरघळत नाही आणि त्यामुळे काय होतं की ते कागदाचे बारीक कण पसरतात पूर्ण पाण्यामध्ये. मग त्या पाण्यामध्ये जे जीवजंतू मासे असतात त्यांच्या कल्ल्यांमध्ये ते पेपर माशेचे तुकडे अडकतात आणि त्याच्यातून त्यांचा मृत्यू होतो. त्यामुळे कुठेतरी आपल्याला वाटतं ते विघटन झालं, पण विघटन नाही होते, फक्त ती मोकळी होते आणि तो कागदाचं प्रदूषण तिकडे होत असतं.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
त्यामुळे शक्यतोवर जर पेपर मातीच्या मूर्ती घ्यायच्या असतील तर ते घरातल्या घरात विसर्जित आपण करू शकतो, त्याला काही हरकत नाही, पण बाहेर ते करू शकत नाही, शक्यतो ते बाहेर करू नये.
बरोबर. नाही, बरोबर.
पण ह्या मूर्ती मात्र ज्या आहेत ह्या मूर्ती कम्प्लिटली 100% निसर्गातलेच पदार्थ घेऊन बनवलेले आहेत, जसेच्या तसे, त्याच्यावर कुठली प्रोसेस केलेली नाही.
बरोबर.
ह्याच्यामध्ये कम्प्लिटली शेतातली माती, ज्याच्यामध्ये आपण शेती करतो ती माती घेतलेली आहे आणि त्याचबरोबर गाईचं पवित्र शेण, देशी गाईचं म्हणजे जी आपल्या घरातली गौमाता आपण जिला म्हणतो तिचं जे पवित्र शेण आहे त्या शेणाला घेऊन त्याला गोमय असं म्हटलं जातं आणि गोमय वसते लक्ष्मी हा मुख्य शुभाशित आहे आपल्या संस्कृतामध्ये.
ओके. ओके. येस. नक्कीच. बरोबर.
सो हे गणपती बाप्पा जेव्हा आपल्याकडे येणार तेव्हा लक्ष्मी माता पण आपल्यावर प्रसन्न होणार आहे, कारण आपल्याकडे ऍक्च्युली गोमय येत असतं आणि त्या गोमयापासून ह्या मूर्ती बनवून त्याला प्रॉपरली कलर केलाय.
नक्की.
जेव्हा आपण याचं विसर्जन करतो, विसर्जन केल्यावर सुद्धा ते पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळतं.
बरोबर.
जर तुम्ही ते नदी नाल्यामध्ये समुद्रामध्ये जरी विसर्जन केलं तर तिथे सुद्धा ते संपूर्णपणे विसर्जित होणार आहे आणि त्याच्यातलं जे शेण माती आहे ते तिथल्या वनस्पतींना खत बनवू शकणार आहे किंवा माशांचं ते खाद्य पण असतं.
नक्कीच.
त्यामुळे शेण वगैरे जर आपण कधी नदीत टाकलं तर मासे ते खातात, त्यामुळे त्यांना कुठलाही त्याच्यापासून आजार होत नाही, त्रास होत नाही. आणि हे निसर्गाशी 100% हे बाप्पा जे आहेत हे निसर्गाशी एकरूप होतात.
नक्की.
जर ह्या मूर्ती आपण आपल्या घरात विसर्जित केल्या तर साधारणतः जेवढी मूर्ती असेल त्यानुसार त्याला वेळ लागतो. साधारणतः ह्या प्रकारच्या ज्या मूर्ती असतात, छोट्या मूर्ती ज्या असतात ज्याला कलर नाही केलाय, तर त्या फार पटकन विसर्जित होतात, कारण ह्याच्यात कुठलाही कलर पण नाहीये.
ओके. ओके.
कलर जेव्हा आपण केलेला असतो तो एक प्रकारे रेनकोट सारखं काम करतो, बरोबर.
येस, नक्कीच.
सो ह्या कलरवाल्या मूर्तीला विसर्जन व्हायला ह्याच्यापेक्षा थोडा वेळ लागतो, पण ही लवकर होते.
बरोबर.
आणि ही घरामध्ये ती पण कलरवाली पूर्ण विसर्जित होते. आणि विसर्जित झालेलं जे पाणी असतं ते आपण जर एखाद्या झाडाला वगैरे टाकलं तर त्या झाडाला खतच मिळणार आहे आणि त्या खताच्या रूपाने, त्या झाडाच्या रूपाने गणपती बाप्पा कायम आपल्यामध्येच असणार आहे.
बरोबर. नक्कीच. ताई, तुम्ही आता जी माहिती सांगितली ती एक नंबर आणि खरोखर ते खरं आहे. आणि ताई, मला सांगा की आता ह्या मूर्त्या म्हणजे उचलण्यासाठी वगैरे हलक्या वगैरे असतात की म्हणजे कसं काय?
हलक्या असतात, ह्या शाडू मातीपेक्षा पण हलक्या असतात.
अच्छा.
आणि साधारणतः छोट्या ज्या 2 फुटापर्यंतच्या मूर्ती तो एक व्यक्ती सुद्धा उचलू शकतो.
ओके. ओके.
आणि मोठी मूर्ती जर असेल तर म्हणजे एक व्यक्ती उचलू शकतो, पण दोघा जणांनी धरली तर ती चांगल्या पद्धतीने जाऊ शकते.
बरोबर. बरोबर.
साधारणतः 1 फुटापासून 2.5 फुटापर्यंतच्या मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहेत.
अच्छा.
आता ह्या ज्या मूर्ती दिसतात आपल्याला त्याची साधारणतः 28 इंचाची ही हाईट आहे.
ओके. ओके.
हा, सो आणि जर बघशील तर सगळीकडे प्रत्येक मूर्तीमध्ये वेगवेगळे धोत्राचे कलर्स वेगळे आहेत, सगळे त्यांचे उपरणे वेगवेगळे आहेत.
हां. कलर्स आहेत. हो, वेगवेगळ्या प्रकारचे आणि हो, हो, हो.
सो प्रत्येक मूर्ती ही अँटिक आहे, म्हणजे युनिक आहे.
येस, नक्कीच.
कुठलीच मूर्ती एकाची दुसरा कॉपी नाहीये.
नाही आहे, नाही आणि म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या बाप्पांच्या मूर्त्या आहेत सर्व.
त्यामुळे तुमच्याकडे जी मूर्ती येणार आहे, हो, सगळ्या मूर्ती काही काही डिझाईन सेम असतील काही काही ह्याच्यात, पण त्याचे कलर्स मात्र प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत.
बरोबर, बरोबर, बरोबर. नक्कीच.
ह्याच्यामध्ये ही टिटवाळा मूर्ती म्हणतात त्याला. ही बैठक आहे, ही जी आहे ही टिटवाळा बैठक आहे.
अच्छा. हो, हो, हो.
आणि ही पण टिटवाळा बैठक आहे, ही पण टिटवाळा.
हो.
तर प्रत्येक मूर्तीचं रूप हे वेगवेगळं आहे.
येस. आणि बाप्पाचे कान पण किती मस्त वाटते, एकदम मोठे.
<laughs> टिटवाळ्यामध्ये ते तसंच असतं, म्हणजे ही जी शूर्पकर्ण म्हणतात त्याला.
<chuckles> हो, तसे असते, तसं. हो. आणि कलर काम एवढं खूप सुंदर झालंय ना, म्हणजे मला तर मित्र खरंच खूप आवडलंय.
हा, ते एकेका मूर्तीवरती तसं काम केलं.
<chuckles>
आता तू तुझं बघशील ना, तर आता ह्या ज्या मूर्ती, आता ह्यांचं मटेरियल जे आहे ना, सगळ्या मूर्तींचं मटेरियल सेम आहे.
अच्छा. बरोबर. बरोबर. सेम आहे.
म्हणजे ते शेण आणि माती ह्याच्या मिक्सचर पासून ते बनलेलं आहे आणि त्याला आतमधून ते नीट राहावे यासाठी म्हणून सुतळीचं बारदाण लावलेलं आहे.
माती. बरोबर. ओके.
तर ते पण ECO Friendly आहे कम्प्लिटली, ज्याच्यात कुठलंही प्लास्टिक किंवा वेगळं काही असं लावलेलं नाहीये.
ECO Friendly आहे नक्कीच. वापरलेलं नाहीये, बरोबर आहे.
हा, कम्प्लिटली ECO Friendly आहे सगळं काही.
Completely eco friendly.
Colours पण आम्ही असे केमिकलवाले कलर्स असे काही वापरलेले नाहीये.
वापरलेलं नाहीये.
नैसर्गिक रंग दिसू शकतात तुम्हाला ह्याच्यामध्ये.
हो.
आता ह्याच्यात जर जवळून तू बघितला तर आता ही मूर्ती तुला दिसतीये.
हो.
आता ही एक मूर्ती आहे, ही कलर मधली आहे आणि ही पण आहे, पण हा पण कलर आहे, लाल मातीचा कलर आहे.
ओके. हो. ओके.
ओके, आता हा जो कलर आहे, आता ह्या कलर्समध्ये जर बघशील तर ह्या ज्या मूर्ती आहेत, आता इथे जेव्हा आम्ही ऍक्च्युली मूर्ती पूर्ण बनवल्यावर त्याच्यावरती शेणाचा स्प्रे केलाय.
हं. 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 अच्छा.
म्हणजे हे ऍक्च्युअल देशी गाईचं शेण आहे, शेणच आहे, म्हणजे हे ऍक्च्युअली शेणाचा स्प्रे केलाय.
म्हणजे हा म्हणजे शेणाचा कलर म्हणू शकतो आपण. येस. बरोबर.
आणि जर बघितलं तर आम्हाला ही गोष्ट जाणून आली की ह्याच्या ज्या डिझाईन्स आहेत ह्या जास्त उठावदार दिसत आहेत.
ओके. हो.
त्यातली प्रत्येक गोष्ट, त्याचे फीचर्स असे अजूनच जास्त, म्हणजे आम्हाला ही गोष्ट कळायला लागली की देशी गाय ही काय आहे, सुपिरियर.
बरोबर. नक्कीच.
सो त्याला गौमाता का म्हणतो आपण? सो ती गोष्ट आम्हाला एकदम जाणून आली ह्याच्यामध्ये. आम्ही गाईच्या प्रेमात तर ऑलरेडी आहोत, पण ह्या गोष्टी करताना रोजच्या आयुष्यात जे अनुभव येतात त्याच्यामुळे आम्हाला दिवसेंदिवस तिचा आदर वाढत जातो.
नक्कीच, नक्कीच. <chuckles> अगदी बरोबर.
आता ह्याच्यामध्ये बघशील तर इकडे पण बघ, आता काही ह्या मोराच्या डिझाईन्स आहेत.
हां. हो, हो.
इथे हा एक साईडला लोड आहे, पायाची रचना खाली आहे.
हो, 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 हो.
तिकडे जे आहे ते लक्ष्मी माता कशी लक्ष्मीचा हंडा घेऊन उभी असते ना, तशा पद्धतीचं ते डिझाईन आहे, मूर्ती आहे.
हां, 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 हां. Yes, yes.
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स आपल्याकडे उपलब्ध आहेत.
नक्कीच. मस्त, मस्त.
<clears throat> ह्या ज्या आहेत आता ह्या स्मॉल साईजच्या आहेत.
ओके. ओके.
ह्याच्यामध्ये स्मॉल साईजची याची उंची आहे साधारणतः 12 इंचाची, म्हणजे ही 1 फुटाची आहे.
12 इंच. बरोबर.
आणि इव्हन आपण हे जे गणपती बाप्पा आहेत, म्हणजे आपण जर सपोज कोणाला तरी काहीतरी गिफ्ट द्यायचं असेल तर त्याला छान काचेचं दावदान करून आपण गिफ्टिंगसाठी सुद्धा आपण ह्या गणपती बाप्पाच्या मूर्ती वापरू शकतो.
हां. बरोबर. देऊ शकतो, देऊ शकतो, देऊ शकतो.
आणि जे गोमय वसती लक्ष्मी जेव्हा आपण म्हणतो तर तेव्हा ही मूर्ती म्हणजे खऱ्या अर्थाने लक्ष्मी स्वरूप असणार आहे, की त्यांच्या घरामध्ये ती गोमयाची एनर्जी जाते, ती ऊर्जा जाते, त्यामुळे खऱ्या अर्थाने ती लक्ष्मी स्वरूप घरामध्ये येणार आहे.
अच्छा. बरोबर. ऊर्जा जाते. बरोबर, बरोबर, बरोबर.
ह्याच्यामध्ये बालगणेशाची काही मूर्ती आहेत.
बाल गणेशाची, बरोबर. छोट्या छोट्या बाप्पांच्या मूर्त्या. मस्त. तर ह्या किती तरी फुटाच्या वगैरे असेल ताई? ह्या पण एक एक फुटाच्या आहेत का?
आता ही जी मूर्ती आहे ना, हा ह्याच्यामध्ये ही 1 फुटाचीच आहे.
ओके.
ही 13 इंचाची, म्हणजे 1 फूट आणि 1 इंच.
हो, कळलं. हो.
हा, ही 16 इंचाची, साधारणतः 1.5 फुटापर्यंत. 1.5 फूट म्हणजे 18 इंच होतात ना.
हो, हो, हो.
सो ही 16 इंच, 17 इंच, ही 15 इंच म्हणजे 1.25 फुटाची, बरोबर 1.25 फुटाची मूर्ती आहे ही.
ओके. अच्छा. हो.
आणि ह्या मूर्ती जर आपण बघितल्या तर म्हणजे तशा हलक्या आहेत वजनाला.
हां.
तर ही जर म्हणजे अगदी सहज बघितली तर ही वजनाला खूपच हलकी आहे.
हो, हो. हो. अच्छा, म्हणजे उचलून एक माणूस हातामध्ये घेऊ शकतो.
हो हो, एक माणूस उचलू शकतो. आणि ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही जवळून की आतमध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे हे कम्प्लिटली बारदाण आहे आणि शेणाचं आणि लाल मातीपासून बनलेलं आहे.
अच्छा. येस.
इव्हन आपण जेव्हा त्याचा सुगंध घेतो तेव्हा सुगंधावरून पण आपल्याला कळतं, हो, सुगंधावरून पण आपल्याला कळतं की किती नैसर्गिक मटेरियल ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे.
येस. स्मेल पण तसा येतो. येस. हो, म्हणजे एकदम ECO Friendly. हो, बरोबर. खूपच मस्त.
आणि आम्ही जेव्हा इथे थांबतो, दिवसभर असतो, तर इथे ना सगळीकडे पूर्णपणे आम्हाला असं वाटतं, जरी आम्ही शहरात बसलोय तरी निसर्गाच्या सानिध्यात बसलोय.
ओके. हां. <laughs>
गौमातेचा एक सुगंध इथे आम्हाला जाणवतो आणि प्रचंड एनर्जेटिक वातावरण असतं इथे.
नक्कीच.
दिवसभर आम्ही जेव्हा असतो तेव्हा आम्हाला जाम बरं वाटतं. म्हणजे हा अनुभव तुम्ही सगळ्यांनी पण नक्की घेऊन बघितला पाहिजे.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. तर ताई, आपल्या बाप्पांच्या मूर्ती एकदम खरंच Eco Friendly आहेत आणि आपण जे मटेरियल वापरतोय आणि बाप्पांच्या मूर्त्यांची जी डिझाईन वगैरे आहे ना, ती एवढी सुरेख आहे. तर या सर्व बाप्पांच्या मूर्त्यांची प्राईस वगैरे काय आहे?
बऱ्याच जणांना असं वाटतं हे ऑर्गॅनिक आहे आणि सुबकता जरा म्हणजे खरंच खूप छान आहे.
हां.
म्हणजे ज्या ज्या सगळ्या हेतूने आम्ही ते सगळं केलं तर त्यामुळे ते उठावदार गणपती बाप्पा झालेत सगळे.
येस.
तर हे करताना प्रत्येकाचा प्रश्न असतो की ह्या मूर्ती बाकीच्या मूर्तींपेक्षा महाग असतात का?
हां.
तर तसं नाही आहे. ॲक्च्युली रेंज त्याची तीच आहे आणि अगदी म्हणजे साधारणतः 1800 2000 ह्या रेंजपासून ते 5-5,500 पर्यंत आपल्याला मोठ्या मोठ्या मूर्तीसुद्धा 5-5,500 रुपयापर्यंत उपलब्ध आहे.
ओके. येस, नक्कीच. म्हणजे असं काही नाही बाबा की म्हणजे ह्या एवढ्या मटेरियल वापरून वगैरे केले असेल म्हणजे महाग असतील वगैरे असं काही नाही आहे.
नाही नाही नाही, अजिबातच नाही.
बरोबर, बरोबर.
म्हणजे प्लास्टर किंवा बाकी कुठल्या मटेरियलपेक्षा 100% जास्त निसर्गपूरक आणि त्याचबरोबर निसर्गपूरक, निसर्गाला पूरक, पर्यावरणाला हानी न करणारं, हलकं, सोयीस्कर, सुबक आणि तेवढंच खिशाला परवडणारं असं म्हणू शकतो.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
हा गोमातेनेच दिलेला आशीर्वाद आहे आपल्याला, म्हणूनच आपण याला गव्य गणेश असं म्हणतो.
डेफिनेटली. येस. नक्कीच. तर ताई, गव्य, आता तुम्ही गव्य बोललात, तर गव्य गणेश म्हणजे नक्की काय?
हा, अच्छा. गव्य गणेश म्हणजे आपण पंचगव्य म्हणतो बघा.
बरोबर.
तर गाय हा एकमेव प्राणी आहे असं म्हणता येईल, एकमेव जगातला असा जीव आहे, प्राणी तर नाही म्हणता येणार त्याला. गाय हा जगातला एकमेव असा जीव आहे जो आपल्याला पंचमहाभूत देऊ शकतो.
येस.
म्हणजे आपल्या सगळ्या संस्कृतीला, सगळ्या निसर्गाला पाळण्यासाठी, पालनपोषण करण्यासाठी म्हणून गायीची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि गाय हा एकमेव असा जीव आहे की जो आपल्याला म्हणजे पाणी, वायू, भूमी, आकाश आणि अग्नी हे पाचही तत्व, ह्याला पंचमहाभूत म्हटली जातात. हे पाचही तत्व ती आपल्याला दिली जातात.
ओके.
आता गाईला भगवान म्हणतो आपण, भगवान, भ ग व आ न.
हो. येस.
ओके, मग भगवान आपण का म्हणतो? तर भ म्हणजे भूमी, भूमी तत्व आपल्याला तिच्याकडून मिळतं. ग म्हणजे गगन, गगन तत्व आपल्याला तिच्याकडून मिळतं. त्यानंतर व म्हणजे वायू तत्व आपल्याला मिळतं.
हो.
त्यानंतर आ म्हणजे आकाश तत्व म्हणजे अग्नितत्व आपल्याला तिच्याकडून मिळतं. आणि न म्हणजे नीर, जल, जलतत्व सुद्धा आपल्याला तिच्याकडून मिळतं. आणि हे पाचही ज्या गोष्टी आहेत त्या ती तिच्या गव्याच्या मार्फत देते. आता गव्य म्हणजे काय? तर गायीकडून मिळालेले पदार्थ, तर ते सर्व पवित्र पदार्थ असतात.
बरोबर.
पहिलं म्हणजे गोमय, गोमय म्हणजे शेण, गाईचं शेण हे सगळ्यात जास्त पवित्र मानलं जातं ह्या जगामध्ये.
बरोबर.
त्यानंतर गोमूत्र, गोमूत्र सुद्धा सगळ्यात जास्त पवित्र आहे.
हो, हो.
त्यानंतर दूध, तर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला डायरेक्टली तिच्याकडून मिळतात. आणि त्यानंतर त्याच्यापासून बनणारं लोणी, तर लोणी आणि त्यानंतर त्याच्यापासून बनणारं तूप.
नक्कीच.
तर हे जे पाच तत्व आहेत, ह्या पाच तत्व जी आहेत त्यांना गव्य असं म्हटलं जातं, जे गायीकडून मिळालेले पदार्थ.
हं. अच्छा. अच्छा.
आणि मग त्या गव्यातून हा साकारलेला गणपती बाप्पा, म्हणून त्याचं नाव आहे गव्य गणेश.
येस. गव्य गणेश. अच्छा. म्हणजे मला पण आता हे म्हणजे गव्य गणेश काय हा मला पण एक प्रश्न पडला होता, तो आता क्लिअर झाला.
येस.
येस, मस्त.
आता जेव्हा आपण देवाची पूजा करतो तेव्हा देवाची पूजा करताना आपण सगळ्यात सुपिरियर क्वालिटीच्या गोष्टी आपण देत असतो देवाला. तर आपल्याकडून जे सगळ्यात चांगलं आहे ते आपण देवाला अर्पण करण्याचा प्रयत्न करतो. किंवा देवाची पूजा करताना तिची मूर्ती घेताना सगळ्यात चांगल्या गोष्टीची मूर्ती आपण तिची घेत असतो. तर जेव्हा आपण अशा पद्धतीने पूजा करतो, जेव्हा एखादी गोष्ट अर्पण करतो, तेव्हा जेव्हा सुपिरियर गोष्टी देतो तेव्हा त्या देवापर्यंत पोहोचतात.
बरोबर.
पण ज्यावेळी आपण प्रदूषित अशा गोष्टी जर आपण तिथे ठेवल्या तर ती पूजा देवाची होत नाही, ती राक्षसाची पूजा होते. हो की नाही?
बरोबर. बरोबर.
मग आपण विचार करत बसतो की अरे आम्ही एवढी पूजा केली पण आपल्याला देव प्रसन्न होत नाही, राक्षसच प्रसन्न होत आहेत, असं होतं की नाही?
<chuckles> हो, हो.
सो ही गोष्ट फार महत्वाची की आपण पूजा कसली करतोय, त्याची जर आपल्याला पूजा करायची असेल देवाची तर आपल्याला देवाच्याच वस्तू वापरणं गरजेचं आहे आणि त्या अतिशय निर्मळ, शुद्ध, पवित्र असणं गरजेचं आहे.
ओके. बरोबर.
त्यामुळे भगवानानेच दिलेल्या म्हणजे गायीनेच दिलेल्या गोष्टींपासून आपण हे गणपती बाप्पा बनवतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या घरामध्ये देवाची पूजा होणार आहे.
नक्कीच. ताई, एकदम बरोबर बोललात तुम्ही. आणि या बाप्पांच्या डिझाईन्स आहेत ना, एक नंबर अप्रतिम आहेत.
कसं आहे ना दादा की गणपती बाप्पा मुळातच सौंदर्याचं प्रतीक आहे आणि आपल्याला तो कायम हवा हवासा वाटतो, आपला वाटतो ना, आपल्यातला वाटतो.
येस. बरोबर.
तर गणपती बाप्पाची डिझाईन सिलेक्ट करताना हा खूप विचार केला गेला की कुठली मूर्ती असावी, शास्त्रोक्त पद्धतीने गणपती बाप्पाच्या कुठल्या पोजेस परफेक्ट आहेत.
बरोबर.
म्हणजे उगीचच काहीतरी वेगळ्या मूर्ती घेण्यापेक्षा, फॅन्सी फॅशनेबल घेण्यापेक्षा त्याच्या ज्या नैसर्गिक पोझिशन्स आहेत बाप्पाच्या, त्या घेण्याचा प्रयत्न केला आहे.
येस.
सध्या आपल्याकडे 18 प्रकारच्या डिझाईन्स या मूर्तींच्या आहेत आणि 18ही प्रकारांमध्ये प्रत्येक वेळी त्यांचे कपडे, त्यांचे उपरणं, त्यांच्या बैठकी या वेगवेगळ्या रंगामध्ये देण्याचा प्रयत्न केला, म्हणजे व्हरायटी मिळेल आपल्याला.
अरे वा. नक्कीच.
आणि सगळे गणपती बाप्पा असे हसरे आणि रिलॅक्स पोझिशनमध्ये आहेत, हे तुमच्याकडे येऊन ते रिलॅक्स होणार आहेत, अशा पद्धतीच्या मूर्ती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला
हो हो, तेच. येस. बरोबर. नाही, खरंच म्हणजे बघूनच मन प्रसन्न होतं. मस्त.
आहे. त्याची डोळ्यांची रेखणी, त्यांचे केस, त्याच्यावरती आता हे जे नामं काढलेली आहेत, तर आता हे ह्याला नाम असं म्हणतात.
हां. ओके. हो.
तर ते नाम, त्यानंतर मुकुट, त्याचा प्रभावळ, त्याचं कपाळ, कपाळावरचं गंध आणि त्याचे दागिने, हे सगळं काही असं समृद्ध अशा पद्धतीचं निवडलेलं आहे.
हो. येस. नक्कीच.
म्हणजे तुंदील तनू म्हणतात ना त्याला, ते का बरं आहे की तसं आहे ना, तो छानसा असा गबरू गबरू गणपती बाप्पा.
बरोबर. हो. <laughs>
सो तसे बाप्पा आहेत आपले सगळे.
येस येस येस
आणि प्रत्येक चेहऱ्यामध्ये जर बघितलंस तर मला एक असं तो निरागसपणा, अगदी पहिल्या दिवसाच्या बाळाच्या चेहऱ्यावर कसा भाव असतो ना, अगदी तसा निरागसपणा आपल्याला इथे दिसून येईल.
हां. येस आहे. हो हो, हो.
की असं वाटतं की आत्ताच गणपती बाप्पा उठून आपल्याबरोबर खेळायला येतील, असं फिलिंग येतं त्यांच्याबरोबर असताना.
नक्कीच. येस.
सो आम्हाला जेव्हा आता इथे वेळ मिळतो कधी कधी, तर तेव्हा आम्ही प्रत्येक बाप्पा बरोबर गप्पा मारतो आणि असं वाटतं की अरे हा बाप्पा आपल्याशी गप्पा मारतोय.
<laughs> नाही, बरोबर बरोबर.
येस.
तर ताई, आता मला सांगा की आपल्या या सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या आपल्या जर का समजा व्ह्युअर्सला वगैरे घ्यायच्या असतील तर कसं काय, म्हणजे काय कसं करू शकतो बुकिंग?
ऍक्च्युली झालंय कसं ना, जसं जसं लोकांना हे कळायला लागलंय की इथे अशा पद्धतीच्या मूर्ती आहेत, तर लोक लांबून लांबून व्हिजिट करतात आणि खूप पटापट आता बुकिंग व्हायला सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
तर तुम्हाला पण जर कोणाला मूर्ती हव्या असतील तर जरूर इथे स्टॉलला आवर्जून व्हिजिट करा. लवकरात लवकर येऊन तुमची आवडीची मूर्ती डिझाईन करा, बुक करा, कारण मूर्ती खूप लिमिटेड आहेत आणि लिमिटेड मूर्ती जर त्यातली आवडीची मूर्ती आपल्याला पाहिजे असेल तर जेवढं लवकर तुम्ही बुकिंग करून ठेवाल तेवढा तुम्हाला जास्त व्हरायटी, जास्त ऑप्शन्स मिळू शकतात.
बरोबर.
आणि इथे रत्नागिरीमध्ये आपलं सेंट्रल प्लेसलाच आहे, मारुती मंदिरपासून जवळच महिंद्रा शोरूमच्या समोर जी अलेक्सा बिल्डिंग झाली आहे तिथे 9 नंबरचा गाळा आपला आहे.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या मूर्ती, ह्याच्यामध्ये आपल्या ECO Friendly मूर्ती इथे ठेवलेल्या आहेत, गव्यगणेश. आणि गव्य गणेशच्या बद्दल जर तुम्हाला ॲड्रेस नाही सापडला किंवा काही वाटलं फोन करायचा असेल, व्हॉट्सअपवरती फोटो मागवून घ्यायचे असतील तर माझा जो नंबर दादा तू माझा डिस्प्लेला पण दे, आणि मी नंबर सांगते माझा 7499377459.
ओके. येस, आपण शो पण करू. तर बरोबर.
सो हा जो नंबर आहे ह्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप केलात, गणपती बाप्पांची विचारणा केली तर त्याच्यावर सुद्धा मी डिटेल्स पाठवू शकते.
नक्की.
पण मी एवढंच नक्की आवाहन करेन की ऐनवेळी येऊन गर्दीमध्ये मग आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही, त्यापेक्षा तुम्ही अगोदर येऊन जर बुकिंग केलात तर शांतपणे इथे मूर्ती आपल्याला बघायला मिळतील. सध्या हा स्टॉल सकाळी 10 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत ओपन असतो.
ओके. तर ताईंचा नंबर पण आपण स्क्रीनवरती शो करतोय आणि ह्या इकडचा सगळा संपूर्ण ॲड्रेस पण आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तर नक्की जरूर मित्र या आणि बाप्पांच्या मूर्त्या आपल्या घरी घेऊन जाऊ शकता. खूप सुंदर सुंदर बाप्पांच्या मूर्त्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
श्री गणराया करू आरती तुझला.
तर मित्रो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच सुंदर अशा बाप्पाच्या मूर्ती आहेत, बघितलं तर असाल तुम्ही, आणि एकदम Eco Friendly. तर मित्रो, मला असं वाटतं की आपण प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या वगैरे आपण बाप्पाच्या मूर्त्या वगैरे आपण घेतो वगैरे, तर ते आपण म्हणजे निसर्गाला आपण हानी पोहोचवतोच, पण त्यातून आपल्या बाप्पाची पण विटंबना होते. आपल्याला आपला निसर्ग जर का समजा वाचवायचा असेल तर अशी जी मंडळी आहे असं काम करते तर त्यांना आपण सपोर्ट करणे खूप गरजेचं आहे. दीपाली आणि प्रणित यांनी हा जो उपक्रम राबवला आहे तो आपल्या मदतीशिवाय अपुरा आहे. इथे गरज आहे तुमच्या सपोर्टची. मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही स्वतः या स्टॉलला भेट द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर आता भेटूया पुढच्या अशा एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.